सोलापुरात विकासाच्या नव्या दिशेची सुरुवात, ईच्छा भगवंताची परिवाराकडून अण्णा बनसोडे यांचा सन्मान नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील पाणीपुरवठा, रोजगार, औद्योगिक वाढ व पायाभूत सुविधा यासारख्या प्रमुख प्रश्नांवर सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन विधानसभेचे उपाध्यक्ष व सोलापूर जिल्ह्याचे सहसंपर्कमंत्री अण्णा बनसोडे यांनी केले. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष पवार, जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, आनंद मुस्तारे, प्रमोद भोसले, प्रदेश सचिव इरफान शेख, सलीम पापा, तुषार जक्का, अनिल बनसोडे, शबाज किंग, रुपेश भोसले, वैभव गंगणे, हुलगप्पा शासम, आनंद गाडेकर यांच्यासह मनपा व जिल्हा प्रशासन तसेच पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी तसेच सोलापुरातील पत्रकार बांधव उपस्थित होते. शहराच्या समस्या सखोल चर्चा होऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित उपाययोजना निर्देशही अण्णा बनसोडे यांनी दिले. सोलापूरच्या 3 दिवसीय दौऱ्यात पाहिलेल्या समस्या आणि नागरिकांच्या अपेक्षांच्या आधारे त्यांनी सर्वांगीण विकासाची भूमिका स्पष्ट केली. या पार्श्वभूमीवर किसन जाधव यांनी ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने अण्णा बनसोडे यांचा विशेष सन्मान केला. तथागत गौतम बुद्ध, डॉ. बाबासाहेब आंबेडकर, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे आणि अण्णा बनसोडे यांची छायाचित्र असलेले एक प्रतिमा असलेले फ्रेम देऊन त्यांना गौरवण्यात आले.